राशीभविष्य 06फेब्रुवारी2026 शुक्रवार. मेष, कामात यश मिळेल. नवीन जबाबदारी येऊ शकते. आरोग्याकडे थोडे लक्ष द्या. वृषभ, आर्थिक लाभाचे संकेत. घरात शुभ बातमी मिळू शकते. गुंतवणूक विचारपूर्वक करा. मिथुन, संवादात स्पष्टता ठेवा. गैरसमज टाळा. लहान प्रवास संभवतो. कर्क, भावनिक स्थिरता राखा. कुटुंबाचा आधार मिळेल. खर्च वाढू शकतो. सिंह, आत्मविश्वास वाढेल. नेतृत्वगुण दिसून येतील. कामात मानसन्मान मिळेल. कन्या, कामाचा ताण जाणवेल, पण परिणाम चांगले मिळतील. आरोग्यासाठी विश्रांती घ्या. तूळ, नातेसंबंधात गोडवा वाढेल. रखडलेली कामे पूर्ण होतील. कला सर्जनशीलतेस अनुकूल दिवस. वृश्चिक, गुप्त योजना यशस्वी होतील. आर्थिक व्यवहारात सावधगिरी ठेवा. धनु, भाग्याची साथ मिळेल. शिक्षण, परीक्षा व प्रवासासाठी चांगला दिवस आहे. मकर, जबाबदाऱ्या वाढतील. संयम ठेवल्यास फायदा. वरिष्ठांशी सौम्य वागा. कुंभ, नवीन संधी व ओळखी लाभदायक ठरतील. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. मीन, आध्यात्मिक विचार वाढतील. मनशांती मिळेल. अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवा. तर आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.